अमेरिकेतील Colorado picnic with parents day three. या दिवशी सगळ्यात आधी आम्ही गेलो पाईक्स पीकला. तब्बल चौदा हजार एकशे पंधरा फूट उंचावर कारने आम्ही इथे पोहोचलो. जाताना खूप सुंदर सुंदर सिनिक रोड आम्हाला इथे पाहायला मिळाले. आणखी उंचीवर गेल्यावर बर्फ दिसायला लागला. आम्ही पाहिलेला या वर्षीचा हा पहिलाच बर्फ होता. मम्मी सुद्धा बर्फात मस्त एन्जॉय करत होत्या. मलाही पाहून खूप छान वाटत होतं. उंचीवर आल्यावर थोडं सफोकेशन सारखं सुद्धा मम्मी पप्पांना वाटत होतं, त्यामुळे त्यांना या ठिकाणी बसवून आम्ही थोडं पुढे चालायला गेलो. भरपूर हवा होती. माझा मोबाईल आणि टोपी उडून जाईल की काय याची मला मेन भीती होती. थंडी सुद्धा भरपूर होती, तरी सुद्धा जमेल तितकं बघायचा आम्ही प्रयत्न केला. इथून पाईक्स पीक कॉग रेल्वे सुद्धा जाते. जगातील सर्वात उंचीवर जाणाऱ्या कॉग रेल्वेपैकी ती एक आहे. इथे थोडा वेळ थांबून व्हिजिटर सेंटरला थोडा वेळ फिरून मग आम्ही पुढच्या डेस्टिनेशनला गेलो. मागच्या व्हिडिओमध्ये ट्रेनमधून पाहिलेला हँगिंग ब्रिज, त्यावर आम्ही जाऊन पोहोचलो. जसा खालून पाहताना ब्रिजचा एक थरारक अनुभव वाटत होता ना, तसाच ब्रिजवरून खाली पाहताना सुद्धा हे डोंगर दऱ्या खूप भारी वाटत होतं. ब्रिजवर थोडा वेळ फिरून आम्ही इथे असलेल्या गंडोला राईडमध्ये बसलो. एका डोंगरावरून दुसऱ्या डोंगरावर आपण गंडोला राईडमधून जातो आणि हे सुद्धा खूप भारी होतं. संध्याकाळपर्यंत ही सफर करून आम्ही हॉटेलला पोहोचलो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये Colorado पिकनिकच्या शेवटच्या भागात.